कहाणी बुध बृहस्पतीची तुमची कहाणी आट नगर इथा एक राजा होता त्याला सात होते सात सुना होत्या त्यांच्या घरी रोज एक मामाचे भिक्षेसा राजाच्या सुना आमचे हात रिकामी नाही म्हणून सांग असे पुष्कळ दिवस केल्यावर त्यांना दारिद्र्य आलं सर्वांचे हात रिकामे झाले मामा भाचे पूर्वीप्रमाणे लुशेला आले सर्व सुनांनी सांगितलं असत तर दिलं असत आमचे हात रिकामे झाले सर्वात धाकटी सून शहाणी होती तिनं विचार केला होत तेव्हा दिलं नाही आता नाही म्हणून नाही ब्राह्मण दिल्मुख जातात ती त्यांच्या पाया पडली त्यांना सांगू लागले आम्ही संपन्न असता धर्म केला नाही आमची चुकी आहे आता आम्ही पूर्वीसारखी होऊ असा काही उपाय सांगा ते म्हणाले श्रावण मासी दर बुधवारी आणि बृहस्पतवारी जीवावयास ब्राह्मण सांगावा आपला पती प्रवासी जाऊन घरी येत नसल्यास दाराच्या पाठीमाग दोन बाहुली काढावी संपत्ती पाहिजे असल्यास पेटीवर धान्य पाहिजे असल्यास कोठीवर काढावी त्यांची मनोभावे पूजा करावी अतिथींचा सत्कार करावा म्हणजे इच्छित पूर्ण होता ती करू अतिथीचा एके दिवशी तिला स्वप्न पडलं ब्राह्मण जेवित आहे मी चांदीच्या भांड्यात तूप वाढत आहे ही गोष्ट तिनं आपल्या जावांना सांगितली त्यांनी तिची थट्टा केली इकडे काय चमत्कार झाला तिचा नवरा प्रवासाला गेला होता त्या नगरचा राजा मेला गादीवर दुसरा राजा बसविल्याशिवाय प्रेत दहन करायचं नाही म्हणून तेथील लोकांनी काय केलं हत्तीच्या सोंडेत मार दिली व तिला नगरात फिरविली ज्याच्या गळ्यात माळ घाली त्याला राज्याभिषेक होईल अशी दवंडी पिटवली हत्तीनं या बाईच्या नवऱ्याच्या गळ्यात माळ घातली मंडळींनी त्याला हाकलून दिलं पुन्हा हत्ती फिरली पुन्हा त्याच्याच गळ्यात माळ घातली याप्रमाणे तीनदा झालं पुढं त्यालाच राज्याभिषेक केला नंतर त्यानं आपल्या माणसांची चौकशी केली तेव्हा ती अन्न अन्न करून देशोधडीला लागल्याची खबर समजली मग राजानं काय केलं मोठ्या तलावाच काम सुरू केलं हजारो मजूर खपू लावले तिथं त्याची माणसं आली राजानं आपली बायको ओळखली मनामध्ये संतोष झाला तिनं बुध बृहस्पतींच्या व्रताची व स्वप्नाची हकीकत कळविली देवानं देणगी दिली पण जावानी थट्टा केली राजानं ती गोष्ट मनात ठेवली ब्राह्मण भोजनाचा थाट केला हिच्या हातात चांदीचं भांड दिलं तूप वाढायला सांगितलं ब्राह्मण जेवून संतुष्ट झाले जावांनी ते पाहिलं त्यांचा सन्मान केला मुलं बाळ झाली दुःखाचे दिवस गेले सुखाचे दिवस आले जशी त्यांच्यावर बुध बृहस्पतींनी कृपा केली तशी तुम्हा आम्हावर करोत ही साठा उत्तरांची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण ओम नम शिवाय